ज्यांच्या खिशात मनी त्यांच्या माग सतरा जणी आणि ज्यांच्या खिशात नो मनी त्यांना भाव बी देना कुणी. बरोबर आहे का?
अगं तू माझी मंजुळी, तुला बी आलाय डोळा न खालती खाली पोळी मंजुळी तुला.
पाऊस जर असाच सुरू राहिला ना तर फटाके घरात लावून बाहेर पळावं लागेल.
लगीन हाय लोकाच र.
माझ्या भावाला दिवाळीच्या शुभेच्छा देण्याच्या ऐवजी एखादी गर्लफ्रेंड शोधून द्या की, बिचारा किती दिवस सिंगल राहील हो. आजकालचे लेकरं केसाला जेल लावून फुल मॉडेलिंग करून शाळेमध्ये जाते. तर अनेक आमच्या टायमाची आमची आई असं तोंड धरायची, केसाला खोबऱ्याचं तेल पचपच लावायची आणि असा भांग पाडायची की चक्रीवादळ जरी आलं तरी इकडचं केस तिकडं नाही झाला पाहिजे. माझी मुलगी माझा अभिमान आणि माझा मुलगा म्हणजे झार दळण. असं कुठं असतंय का? मित्रांनो, जोडी जरी आकाशात बनली असेल ना तरी पण सेटिंगसाठी तडफड जमिनीवरच करावं लागते.
तुझं न माझं लगीन ग.
पैसे नाहीत म्हणून अभ्यास सोडणारे लय बघितले, पण पैसे नाहीत म्हणून दारू सोडणारे एक बी बघितलं नाही. हॅशटॅग कर्ज काढील पण दारू पिल संघटना.
पिले पिले ओ मोरे राजा पिले.
तुम्ही आम्हाला अभ्यासाला किती बी सुट्ट्या द्या हो, पण आम्ही आदल्या दिवशीच अभ्यास करणार. नियम म्हणजे नियम. गर्लफ्रेंड पटवण्याचे दिवस गेले भाऊ, आता लग्न कर.
तुझं न माझं लगीन ग.
पोरींनो, तोंडाला तेवढंच फिल्टर लावा जेवढं तुमच्या तोंडाला शोभतंय, नाहीतर उगाच झगा बघा आणि मला बघा. लग्न झालेल्या पुरुषांना कुठला फरक कळो किंवा न कळो, पण भांडी चुकून आदळली आहे का जाणून बुजून आपटली आहे ह्याचं नक्कीच कळतंय. आजकालच्या पोरांचं ना त्या जनरल ट्रेन सारखं झाले, प्रत्येक स्टेशनवर थांबायचं, ग्रीन सिग्नल भेटला तर ठीक, नाहीतर लगेच पुढचं स्टेशन. माझ्याकडून माझ्या सगळ्या भावांना एक सल्ला आहे, भाऊ प्रत्येक पोरीवर थोडी थोडी लाईन मारत जा, कुणावर तर नियम बसल. आज माझ्या मित्राला राशन दुकानाच्या लाईनीमध्ये जुना पासवर्ड दिसला, पण तिच्या कमरेवर एक वर्षाचा ओटीपी बसला होता. इडा पिडा टळू दे आणि येत्या दोन हजार पंचवीस मध्ये माझ्या सगळ्या सिंगल भावाला एक एक गर्लफ्रेंड भेटू दे. हॅशटॅग काळी गोरी शिमडी हेंद्री कसली बी चालते. पोरांचं प्रेम कधीच कमी होत नसते, फक्त अंजलीच्या ठिकाणी साक्षी येते. आणि जर जास्तच होत जात असेल तर वैष्णवी, पायल, मैना बीना सगळ्याच येतात.
लगीन हाय लोकाच र नाचतय येड्या.
घर सांभाळाय शिक दे, सासरी जाऊन काय सांगणार आहेस की मी लॉयल आहे. बाहेरच्या देशामध्ये लग्न लागल्या लागल्या म्हणतात की आपण पहिले फोटो काढून घेऊ, आणि आपल्या इकडं ए बाबा जेवायला चल, नंतर लय गर्दी होते. बड्डे हाय भावाचा आणि जल्लोष साऱ्या गावाचा असं स्टेटस लावणारे पोरं बड्डेला वीस वीस रुपये जरी मागितले तर असं तोंड करते जसं काय ह्यांची किडनी त्यांना उधार मागितले.
सोनू तुझा मायावर भरोसा
तोंडावर नाही ताबा आणि दीदीला बारीक व्हायचे बाबा, असं कुठं असतंय का दीदी?
रूपाची खान दिसती छान लाखात छान.
तिळगुळ खाऊन खोटं खोटं गोड बोलणाऱ्यापेक्षा ना चकना आणि क्वार्टर घेऊन मनात येईल ती बोलणारी माणसं खरी असतात. हॅशटॅग वड क्वार्टर हान चकना.
पीले पीले ओ मोरे राजा पीले.
आपल्या मित्राचे हे दोन शब्द आपल्या आयुष्याची पार वाट लावून टाकतात बरं का. ती तुझ्याकडे बघत होती.
किती आणू का गोली तुला?
कधीच कोणासमोर हात पसरू नका. मोठं काय तर घेऊन जा हो, हातात कमी बसतंय. असं म्हणतात की एक पोरगी शिकली तर घरातील चार माणसांना शिकवते, पण तीच पोरगी कॉलेजमध्ये जाऊन दहा जणांना नापास करते, त्याचं काय हो? मोबाईल यायच्या पहिला लेकरं पहिला झोपायचे, मायबापा नंतर झोपायचे. आणि आता मोबाईल आल्यापासून लेकरं मायबापाला झोपवितात आणि स्वतः रात्र वटवागुळासारखं जागत बसते. तर.